जिल्हा निवडणूक यंत्रणा पंच्याऐंशी वर्षावरील आणि दिव्यांग मतदारांचे मतदान नोंदविण्यासाठी घरोघरी जात आहे. अशा प्रकारचा हा पहिलाच अनुभव असल्यामुळे गृह मतदान करणाऱ्या वयोवृद्ध आणि दिव्यांग मतदारांनी या प्रक्रियेबाबत आनंद व्यक्त केला आहे. मतदानासाठी लोक घरी आले आणि म्हटलं, मतदानासाठी आम्हाला मतदान केंद्रावर जाता येत नाही, त्यांनी जरी घरी येऊन आमच्या दोघांचे मत घेतलं, आम्हाला आनंद झाला असे मत व्यक्त केले. नारपठार विजयगुडा येथील संग्राम कोरपल्लीवार वय वर्ष एकोणनव्वद आणि मुद्रिकाबाई संग्राम कोरपल्लीवार वय वर्ष पंच्याऐंशी या वयोवृद्ध जोडप्याने. तर खांडरे लेआउट शिवछत्रपती नगर चंद्रपूर येथील रहिवासी अनंत देवीदास कावळे आजोबा म्हणाले, माझे वय नव्वदच्या वर असून आज घरून मतदान केलं याचा अतिशय आनंद झालाय. सुदृढ लोकशाहीसाठी प्रत्येक मत महत्त्वाचे आहे. कोणताही मतदार मतदानापासून वंचित राहू नये या उद्देशाने भारत निवडणूक आयोगाने यावर्षी प्रथमच पंच्याऐंशी वर्षावरील मतदार आणि चारशे चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त दिव्यांगाचे प्रमाणपत्र असलेल्या मतदारांसाठी गृह मतदानाची सोय उपलब्ध करून दिली आहे. याच अनुषंगाने जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांच्या मार्गदर्शनात आठ एप्रिलपासून गृह मतदानाला सुरुवात झाली.
संग्राम किसन कोरपल्लेवार. मतदानासाठी घरी आले लोक. आम्ही म्हणलं आम्हाला मतदान जा जाता येत नाही, आम्ही जात नाही. त्यांनी जाग्यावर आमचं मतदान घेतले. हो, आम्हाला आनंद झाला.
अनंत कावळे जवळ नाईंटीच्या जवळपास आज भरून मतदान केलं. मतदानाचा आनंद झाला.